ती गरीब घरातून आलेली होती. तो मोठ्या स्वप्नांसाठी झगडणारा होता. लग्न केलं तेव्हा सगळ्यांनी म्हटलं, हा संसार जास्त दिवस टिकणार नाही. पण त्यांनी काय केलं माहीत आहे? त्यांनी संघर्षाला शस्त्र बनवलं आणि स्वप्नांना जिंकलं. स्वाती गावातून पुण्यात शिकायला आली होती. ती खूप हसतमुख, आशावादी मुलगी होती. रोहन इंजिनिअर होऊन मोठी नोकरी करायचं स्वप्न पाहणारा शांत मुलगा. कॉलेजच्या लायब्ररीत त्यांची पहिली भेट झाली. स्वाती हसत रोहनला म्हणाली, "मला ही बुक मिळेल का? माझ्या परीक्षेचं भविष्य त्यावर अवलंबून आहे." रोहन थोडं संकोचून, "तुझं भविष्य? मग नक्की घे. माझं थांबेल की." हळूहळू बोलणं वाढलं, एकमेकांच्या स्वप्नांबद्दल कळलं आणि मग एका पावसाळी दिवशी कॅन्टीनमध्ये चहा घेताना त्यांचं प्रेम उगवलं. घरच्यांनी विरोध केला. रोहनकडे स्थिर नोकरी नाही, स्वाती गरीब घरची आहे, हा संसार कसा होईल? पण रोहन म्हणाला, "तिच्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे. उरलेलं आयुष्य अपूर्ण जगायचं नाही." आणि त्यांनी साध्या मंडपात दोन मित्रांच्या साक्षीनं लग्न केलं. त्या दोघांकडे होतं फक्त विश्वास आणि प्रेम. ते पुण्यातल्या छोट्याशा एका रूमच्या फ्लॅटमध्ये राहायला लागले. पहिल्या पगारावर रोहनने तिला लहानसा गजरा गिफ्ट केला. स्वाती रोज साध्या भाजीवर पण प्रेमानं पोळ्या करायची. रात्री दोघं स्वप्न बघत झोपायचे. एक दिवस आपलंही स्वतःचं घर असेल, आपल्या मुलांसाठी मोठं आयुष्य असेल आणि आपला संसारही सुखाचा असेल. एक दिवस अचानक रोहनची कंपनीतली नोकरी गेली. महिन्याचं भाडंही देणं त्यांना कठीण झालं. शेजारी बोलू लागले, किती दिवस हा संसार चालणार? मुलगी त्रास सहन करेल का? स्वातीच्या माहेरहून तिला फोन यायला लागले, परत ये, तुझ्यासाठी चांगलं नाही तिथे. एका रात्री रोहन पूर्णपणे खचून गेला. रोहन रडत रडत स्वातीला म्हणतो, "माझ्याकडे काहीच उरलं नाही. तुला सुख देऊ शकलो नाही." स्वाती त्याचा हात घट्ट धरते आणि म्हणते, "तू मला प्रेम दिलंयस आणि तेच खरं सुख आहे. बाकी सगळं आपण मिळवू." त्या रात्री त्यांनी ठरवलं, आता परिस्थितीला हरवायचंय. रोहनने स्वतःचं डिजिटल डिझाईनचं काम सुरू केलं. स्वातीने घरातल्या वेळात हँडमेड चॉकलेट्स बनवायला सुरुवात केली. तिला हँडमेड चॉकलेट्स बनवायची भरपूर आवड होती. सुरुवातीला फक्त दोन क्लायंट, 10 चॉकलेट्स. पण त्यांनी हार मानली नाही. हळूहळू सोशल मीडियावर लोकांनी त्यांचं काम पसंत करायला सुरुवात केली. पहिल्या कमाईनं त्यांनी एकमेकांना गुलाब दिला. यशाचं पहिलं पाऊल.
काही महिन्यात रोहनच्या डिझाईनचं काम मोठ्या कंपनीपर्यंत पोचलं. स्वातीच्या चॉकलेट्स एका कॅफेमध्ये विकायला लागल्या आणि ऑर्डर्स वाढू लागल्या. ते दोघं आता फक्त नवरा बायको नव्हते. ते एकमेकांचे बिझनेस पार्टनर, सपोर्ट सिस्टम आणि सगळ्यात मोठे फॅन झाले होते. काही वर्षात त्यांनी स्वतःचं ऑफिस सुरू केलं. स्वातीचा चॉकलेट ब्रँड ऑनलाईन पोचला. रोहनची कंपनी लाखो रुपयांची झाली. आज त्यांच्याकडे गाडी आहे, स्वतःचं घर आहे, मुलांसाठी मोठी स्वप्न आहेत. पण अजूनही ते दररोज एका कपातूनच चहा पितात, जसं संघर्षाच्या दिवसात पित होते. स्वाती म्हणते, "रोहन, आपण जिंकलो." रोहन म्हणतो, "नाही स्वाती, आपण एकत्र होतो म्हणून जिंकलो." दोघं एकत्र सूर्यास्त बघत उभे आहेत. त्यांच्या डोळ्यात कृतज्ञता आहे, कारण प्रेमानं त्यांना हार होऊ दिली नाही. लग्न म्हणजे फक्त सोहळा नाही. लग्न म्हणजे दोन लोकांचं एकत्र येऊन संघर्षाला हरवण्याचं वचन. जर तुमच्यासोबतही असं कोणी आहे ज्यांनी तुम्हाला परिस्थितीत कधी एकटं पाडलं नाही, तर त्यांचं नाव कमेंटमध्ये लिहा आणि ही कथा त्याला शेअर करा, कारण खरं प्रेम फक्त शब्दात नाही, ते कृतीत दिसतं. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आपल्या PremEkKatha या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.